नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट आणि पटकन होणारी mutton biryani, तीही कुकरमध्ये बनवणार आहोत. टेस्टी होते, जसं की तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ली असेल सेम तशाच प्रकारे बासमती राईसची इथं आपण कुकरमध्ये biryani बनवणार आहोत. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही कधी अशा प्रकारे biryani केली नसेल तरी पहिल्याच वेळेमध्ये अतिशय परफेक्ट biryani तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण खडे मसाले घेतलेले आहेत. तर इथं तीन तेजपत्ता घेतलेत, एक चमचा धने, एक चमचा जिरं, सहा ते सात हिरवी वेलची, एक स्टार फूल, जावित्री फूल एक, मोठी वेलची दोन इंच, दालचिनी, पाच सहा लवंग आणि पाच सहा मिरं. तर इथं आपण हे जे खडे मसाले आहेत ते थोडेसे असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरला लोड येणार नाही आणि पावडर छान होईल. आता इथं हिरव्या वेलची मी तशीच टाकलेले, मोठी वेलचीचे थोडं याचं जे साल आहे ते फोडून घेतलेलं आहे. आता ही तेजपत्तासुद्धा थोडेसे असे बारीक करून टाकायचे, याचे देठ वगैरे काढून, आणि हिरवे वेलचीचे त्याचे सालं जे आहेत ते काढायचे नाही. आता हे बाकीचे जिन्नससुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि छान असं पावडर करून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठं करू शकता. तर इथं एक चमचा बडीसोप टाकून घेऊन परत याला फिरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला biryani मसाला घरच्या घरी तयार झालेला आहे आणि यानी biryani खूप मस्त होते. जसं की मोजक्या साहित्यात किंवा कमी खर्चामध्ये ही biryani मसाला होतो. एवढा मसाला घ्यायचा म्हटलं तर ऐंशी नव्वद रुपये तुम्हाला एका पॅकेटला द्यावे लागतात, तरीही अशा प्रकारे तो भेटत नाही. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर इथं मी biryani चा बासमती राईस घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार कुठलाही राईस घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे असावा आणि शक्यतो जुना बासमती राईस असायला हवा, तेव्हा आपली biryani एकदम मोकळी अशी होते. तर इथं अर्धा किलो mutton साठी अर्धा किलोच मी तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला ग्लासनंसुद्धा मोजून दाखवते. अशा प्रकारे ग्लास प्रत्येकाच्या घरात असतो. तर ह्या ग्लासनं फुल भरून असा एक ग्लास म्हणजेच पाव किलो होतं. का तर अंदाजे जर तांदूळ घेतलं तर मीठ किंवा मसाले याचं प्रमाण कमी पडेल, त्यामुळे तांदूळ मोजूनच घ्यायचा आहे, अंदाजे कधीही घ्यायचं नाही किंवा mutton ची सुद्धा टेस्ट व्यवस्थित लागणार नाही. तर आता इथं आपण दोन तीन पाण्याने हे तांदूळ हलक्या हाताने खूप रगडून हे तांदूळ बिलकुल धुवायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने धुवून घेऊन आपण इथं ह्या तांदूळला फुलण्यासाठी एक तास भर लागतो, त्यामुळे एक तास हे असंच भिजत ठेवणार आहोत आपण biryani करण्यासाठी. तर इथं तांदूळ धुवून झालेले आणि पूर्ण तांदूळ भिजेल इतपत आपल्याला पाणी टाकून हे झाकून ठेवायचं आहे तांदूळ. तर इथं मी मीडियम साईजचे तीनशे ग्रॅम कांदे घेतले आहेत, आठ ते नऊ कांदे होतात. आता हे बारीक असे कट करून घ्यायचे. तर कट करताना हे जे कांदे आहेत ते याचं साल वगैरे काढून याला काजळी वगैरे असते धुवून घेऊन परत याचा वरचं असं जे कडकपणा असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे कांदा जे आहे ते पटकन असा खुलला जातो किंवा असा सुटा सुटा होतो. ते जर राहिलं तसंच देठ तर ते सुट्टा कांदा लवकर होत नाही आणि अगदी बारीक हा कांदा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या तळताना जास्त परेशानी होत नाही आणि पटकन तळला जातो. तर अशा प्रकारे पूर्ण कांदे आपण असे पातळ असे कट करून घेऊया. तर इथं आपण अर्धा किलो असे मोठ्या पीसेसमध्ये हे mutton स्वच्छ धुवून घेतलेले आहे ती दोन ते तीन वेळा आणि थोडंसं चरबी असायला हवी mutton ला. तर इथं कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आपण इथं थोडंसं शिजवून घेणार आहोत mutton, का तर biryani मध्ये mutton शिजलं जात नाही. तर इथं दोन पळी तेल आपण टाकून घेतलेले आहे कुकरमध्ये आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर खूप कडकडीत करायचं नाही, नाहीतर परत ते तेल जे आहे ते खूप असं वरती उडलं जातं. थोडंसं तेल गरम झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. खूप कडकडीत तेल झालेलं आहे, नाहीतर लसूण अद्रकची पेस्ट करपल्या जाते. अगदी थोडंसं परतले गेले की लगेच आपण त्याच्यामध्ये mutton टाकून घ्यायचं आहे आणि mutton टाकल्यानंतर याला परतून घ्यायचे. साधारण सात ते आठ मिनिटापर्यंत mutton असं छान परतून घेतल्यानंतर त्याच्यातला वासही निघून जातो आणि mutton ची चवसुद्धा छान लागते. आता फास्ट गॅसवरच आपण हे mutton छान परतून घेणार आहोत. स्लो गॅसवर जर परतायला गेलं तर परत त्याला पाणी सुटतं आणि परतण्याची प्रोसेस जी आहे ती कमी होते, त्यामुळे फास्ट गॅसवरच हे mutton छान परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता इथं आपण अगदी पाव चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि इथं एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे किंवा पाऊण चमचा, आणि परत ह्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे पाणी सुटत नाही पटकन mutton ला. आणि biryani करताना mutton चे पीसेस थोडेसे मोठे ठेवायचे. तर बघू शकता mutton चा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे, पांढरं असं mutton दिसतंय आणि याला अंगचं पाणीसुद्धा थोडंसं सुटलेलं आहे. आता आपण एक तर बघू शकता हे बघा अशा प्रकारे mutton छान परतून झाले. आता आपण याच्यावरती एखादं ताट ठेवून पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतून घेतल्यानंतर ते पाणी व्यवस्थित गरम होईपर्यंत त्याला अंगचं पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुटतं. आपल्याला एवढं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही, पण ताटामध्ये ठेवलेलं आहे, यामुळे mutton मध्ये पाणी हे बघा अशा प्रकारे बऱ्यापैकी पाणी सुटतं mutton ला आणि त्याचा स्टॉक जितका व्यवस्थित निघेल तेवढं आपली biryani छान होते. त्यामुळे वरती ताटामध्ये पाणी जास्त ठेवायचं. आता इथं आपण अगदीच थोडंसं पाणी टाकणार आहे, साधारण अर्धी किंवा एक वाटीच टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. जे आपण ताटात ताटातलं एक वाटी पाणी आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर जास्त पाणी इथं टाकायचं नाही आणि mutton सुद्धा आपल्याला जास्त शिजवायचं नाही, तर पूर्ण mutton बुडेल इतपतच आपण हे पाणी टाकलेलं आहे. बघू शकता कुकरला झाकण लावून घेऊन मीडियम गॅसवर एक शिट्टी करायची आहे आणि शिट्टी झाल्यानंतर एखादा मिनिट झाला की परत आपण गॅस बंद करून घ्यायचा. कुकरची शिट्टी झालेली आहे, आता गॅस बंद करून घेऊया. आणि गॅस बंद केल्यानंतर जेव्हा कुकर थंड होईल तेव्हाच आपल्याला mutton बाजूला करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही दुसरी शिट्टी होईपर्यंत जर ठेवलं तर biryani मध्ये mutton खूप शिजल्या जातं. आता इथं मी biryani टाकण्यासाठी आठ ते दहा हिरवी मिरची घेतली, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपलं कुकरसुद्धा थंड झालेलं आहे. तर एकच शिट्टी करून घेतली, बरोबर कुकर बंद केलेला आहे मी, तेव्हा हे mutton अशा प्रकारे होतं, जास्त बिलकुल शिजलेलं नाही. आता नंतर जेव्हा आपण परत याला कुकरमध्ये बनवणार आहोत तेव्हा हे mutton छान शिजलं जातं. तर मी तुम्हाला थोडंसं चेक करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे शिजलेलं आहे. तर आता आपण हे तर इथं mutton वेगळं करायचं आहे आणि ह्याचा जो स्टॉक निघलेला आहे किंवा ह्याचा रस्सा जो निघतो ते वेगळा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला परत मोजून टाकता येतं. तर अशा प्रकारे mutton वेगळं केलेलं आहे. तर इथं मी अर्धा ते पाऊण कप तेल घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे, त्यामुळे नंतर जर का तुम्हाला जास्त वाटलं तर थोडंसं काढून घेतलं तरीही चालतं. तर आता इथं दोन तीन तेजपत्ते, थोडेसे दालचिनीचा तुकडा, एक दोन लवंग, एक दोन मिरी आणि अर्ध चक्रीफूल टाकलेलं आहे. आता याच्यामध्येच हा कांदा आपण टाकून घेऊया आणि कांदा परतताना फास्ट गॅसवरच कांदा परतून घ्यायचा, म्हणजे पटकन परतला जातो. अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे कांद्याची चवसुद्धा चांगली लागते. आणि फास्ट गॅसवर ह्याला सतत हलवून हलवून आपण हे परतून घेणार आहोत. आणि पाऊण कप तेल टाकलेलं आहे, तर हेच तेल आपण बिर्याणीसाठी सुद्धा वापरणार आहेत. तर आता ह्याला हलवून घेऊन आपण परतून घेऊया. आपण फोडणीमध्ये जे खडे मसाले टाकलेले आहेत त्याचा फ्लेवर कांद्यामध्ये सुद्धा उतरतो आणि तेलामध्ये सुद्धा. आणि जर का तुम्हाला आवडत नसेल तर परत ते काढून टाकले तरीही चालतं. तर आता हे कांदा आपण छान तळून घेऊया. तर बघू शकता छान असा कांदा तळलेले, थोडासा पांढरट असतानाच काढून घ्यायचा. परत त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. नंतर तो खूपच जास्त जर तळला तर काळपट होऊ शकतो किंवा काळसर जर झाला तर मग बिर्याणीची चव बिघडते. त्यामुळे थोडासा पांढरट आहे तोपर्यंत काढून घ्यायचा. त्यातलं तेल जे आहे ते निपटून घ्यायचं आहे. थोडासा कांदा मी गार्निशिंगसाठी काढून घेतला आणि बाकीचा कांदा असंच ठेवायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्येच आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली होती, ती पूर्ण हिरव्या मिरचीची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा मसाले टाकताना गॅस जी आहे ती अगदीच लो फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाहीत. तर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची टाकल्यानंतर त्याचं कच्चंपण निघेपर्यंत परतून घ्यायचे आहे. हिरवी मिरची छान परतून झाली. आता याच्यामध्ये एक छोटी पळी भरून दही टाकून घ्यायचं आहे. आणि हे दही टाकताना गॅस अगदीच लो करून घ्यायचा आहे किंवा बंद जरी केला तरीही चालतं, म्हणजे दही जी आहे ती फाटल्या जात नाही. तर आता हे छान मिक्स करून घेऊया. एकाच दोन मिनिट मिक्स करून घेतल्यानंतर आपण मसाले टाकणार आहोत तेही छान मिक्स होतात किंवा दही पांढरं दिसत नाही. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट मी टाकलेलं आहे, तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता आपण जो biryani मसाला तयार करून घेतला होता ते टाकून घेऊया. पूर्ण मसाला दोन ते तीन चमचे, सपाट म्हटलं तर तीन चमचे, फुल भरून म्हटलं तर दोनच चमचे हा मसाला तयार झालेला आहे. पूर्ण मी मसाला याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता परत हे मिक्स करून घेऊया. पूर्ण हे टाकते वेळी मसाले अगदी लो फ्लेम ठेवायचे आहे. आता मसाले परतून झाल्यानंतर दोन फुल भरून अद्रक लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही घरीच बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट आहे. ही पेस्ट बनवताना याच्यात मीठ टाकायचं नाही, तर एक पळी पाणी आणि एक पळी तेल टाकून समप्रमाणात अद्रक लसूण घेऊन याची पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट अशा प्रकारे बनवली तर काळीसुद्धा पडत नाही. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर त्याचं कच्चं पण निघेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे.
इथं मी पाव चमचा बडीसोप पावडर आणखीन ॲड केलेली आहे. मिक्स करून घेऊया. मसाले छान परतून झाल्यानंतर हे जे आपण अळणी mutton काढून घेतलं होतं हे ह्याच्यामध्ये टाकून परत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण इथं एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा बडीसोप पावडर हे टाकल्यानंतर परत आपण हे mutton ला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदीच लो फ्लेमवर आहे, फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही किंवा मीडियमसुद्धा करायचं नाही. तर बघू शकता पूर्ण mutton आपलं ह्या मसाल्यामध्ये कोट झालेलं आहे किंवा पूर्ण mutton ला हे मसाले लागलेले आहेत. आता आपण इथं biryani टाकण्यासाठी थोडंसं दोन चमचे दूधमध्ये ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे. तुमच्याकडे केसरच्या काड्या असतील तरी चालतं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. mutton चा अळणी रस्सा निघलेला एक ग्लास झालेला आहे, ते ह्या mutton मध्ये टाकून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. तर मगाशी एक ग्लास अळणी सूप निघलेलं टाकून घेतले आणि अर्धे ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपण इथं एक तास तांदूळ भिजवून घेतल्यामुळे एवढंच पाणी टाकायचं आहे. आता इथं एक चमचा मीठ टाकून घेऊया. याच्या अगोदर पण आपण mutton मध्ये मीठ टाकलं होतं, आता परत हे चेक करायचं आहे. आता इथं आपण भातासाठी हे मीठ टाकलेलं आहे. चेक केल्यानंतर थोडंसं कमी जर वाटलं तर तुम्ही इथं मीठ टाकू शकता. तर आता इथं तांदूळमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहे. आणि साधारण पाच लिटरचा कुकर इथं वापरायचा आहे. छोट्या कुकरमध्ये एवढी biryani बसत नाही. तर आता हे पूर्ण तांदूळ टाकल्यानंतर पूर्ण तांदूळ याच्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर जे काठी चमचा किंवा छोटा चमच्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा हलवायचं नाही, नाहीतर तांदूळ जे आहे ते तुटलं जाऊ शकतं. अगदी थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हलवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे mutton जे आहे ते पूर्ण खालच्या बाजूला लावायचं, का तर आपण याला एकच शिट्टी केलेली आहे mutton ला. तांदळाच्या वरती फक्त अर्धा इंचच पाणी पाहिजे आपल्याला, जास्त जर पाणी झालं तर biryani होणार नाही, खिचडी होईल. आता कुकरला झाकण लावून घेऊया आणि झाकण लावल्याच्या नंतर आपण फास्ट गॅस करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर आपल्याला इथं दोन शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथं आपली पहिली शिट्टी झालेली आहे आणि पहिली शिट्टी झाल्याच्या नंतर परत ही दुसरी पण शिट्टी झाली आणि दुसरी शिट्टी झाली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. कुकरची पूर्ण हवा निघाल्यानंतर आपण कुकर उघडले तर बघू शकता एकदम मोकळी अशी आपली biryani झालेली आहे. तर बघू शकता वाटणार सुद्धा नाही की आपण हे कुकरमध्ये आणि एवढी झटपट ही biryani बनवलेली आहे. फक्त पंधरा मिनिटामध्ये ही biryani आपली तयार होते. तुम्हाला कधी वेळ नसेल, गडबड असेल तर अशा प्रकारे बनवू शकता. तर इथं मी गेवडा वॉटरचे अगदी दोनच थेंब, इसेन्स वगैरे टाकायचं नाही, तर केवढा वॉटर कुठल्याही मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपण ही biryani वर टाकून घेऊया. असं सगळीकडेच थोडंसं टाकून घ्यायचं आहे, जास्त पण दूध वगैरे टाकायचं नाही, नाहीतर डार्क कलर होऊ शकतो biryani चा. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं कट करून घेतलेली ते टाकून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये साधारण एक चमचा तूप असं दोन चार ठिकाणी थोडं थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपण बऱ्यापैकी वापरलेले, पाऊण कप तेल इथं आपण यूज केलेलं आहे. कांदा तळण्यापासून biryani करेपर्यंत मोकळा मोकळा झालेला आहे आणि mutton सुद्धा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे.
आता आपण तळून घेतलेला अगदी थोडासा कांदा वरतून गार्निशिंग करून घेऊया. तर बघू शकता वाटणार सुद्धा नाही की आपण ही कुकरमध्ये biryani बनवली आणि घरी बनवलेली आहे. आणखीन थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकून घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त होते. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम मोकळी अशी ही biryani झालेली आहे आणि mutton इतकं मस्त शिजले, खूप पण शिजलेलं नाही, खूप असं कच्चंही नाही, जसं की आपण तोडून खाऊ शकतो अशा प्रकारे शिजलेलं आहे mutton. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तरी आणखीन याची वाफ जी आहे ती पूर्ण निघलेली नाही, तरी पण एकदम मोकळी मोकळी झाली. ज-, जसे यातली हवा निघेल किंवा वाफ निघेल तशी आणखीन खुली किंवा मोकळी मोकळी ही biryani होती. तर बघू शकता mutton एकदम सॉफ्ट आणि मस्त शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.